की माझं राज्य हे आता राष्ट्रपती राजवट लावण्याच्या लायकीचं झालेलं आहे. दोन आमदारांचे समर्थक म्हणत नाही मी त्यांना, समर्थक अशा प्रकारचे हल्लाबोल करत नाही. भाजपच्या आमदारांबरोबर जे लोक होते काल, त्यांचा रेकॉर्ड तपासा ना तुम्ही, त्यांचे रेकॉर्ड समोर आलेले आहेत ना, त्यातले किती मोकाचे आरोपी आहेत. मोकाचे आरोपी दाऊद इब्राहिमचे हस्तक हे विधिमंडळाच्या आवारात तुमच्या राज्यात यायला लागलेले आहेत. उद्या ते विधानसभेत जातील, लक्षात घ्या. आणि अशा प्रकारचं गँगवॉर हे सभागृहात होईल आणि त्याला भारतीय जनता पक्ष उत्तेजन देईल. गेल्या 2 महिन्यामध्ये महाराष्ट्रातल्या भारतीय जनता पक्षात ज्या लोकांची भरती झालेली आहे, ही भरती पूर्वी जी गुंडांची भरती व्हायची, अंडरवर्ल्डमध्ये भरती व्हायची ठिकठिकाणी आम्ही पाहिलंय ते, त्या पद्धतीची भरती आहे. त्या पद्धती हा जो हनी ट्रॅप प्रकरण सध्या चाललाय नाशिक आणि इतरत्र, त्याच्यावरती देवेंद्रजी काय बोललेत का? त्यांनी बोलायला हवं. नाना पटोले असतील, जयंतराव पाटील असतील, विधान परिषदेमध्ये अंबादास दानवे असतील, अनिल परब असतील, प्रत्येकाने हा विषय विधिमंडळात मांडला. त्याच्यावरती सरकारचं मत काय आहे? कालच्या घटनेबद्दल सरकारचं मत काय आहे? या लोकांना विधानसभेत विरोधी पक्षनेता त्यासाठीच नको आहे. या सगळ्या मुद्द्यावर तो आवाज उठेल विधिमंडळामध्ये आणि सरकारला जाब विचारेल. म्हणूनच ते विरोधी पक्षनेता होऊ देत नाही विधानसभेत. माझी मागणी आहे की राज्यपालांनी जर ते खरोखर घटनेचे, संविधानाचे रखवालदार असतील या राज्यात, तर त्यांनी कालच्या घटनेचा अहवाल गृह मंत्रालयाला पाठवून राष्ट्रपती राजवटीची शिफारस करायलाच हवी. गुंड टोळ्या विधानसभेपर्यंत पोहोचल्या. विधानसभेच्या दाराच्या बाहेर काल फक्त चाकू, सुरे आणि हत्यारं बाहेर काढायची गरज होती आणि काल त्यांच्याकडे त्यांच्या गाड्यांमध्ये अशा प्रकारची हत्यारं होती मोकाच्या आरोपीकडे. ही माझी माहिती आहे. ही हत्यारं होती सगळी आणि जितेंद्र आव्हाडांना मारण्याचा कट होता, ही सुद्धा पक्की माहिती
नाही, पण राऊतसाहेब, आमदारांच्या शिस्तीचं काय किंवा विधान भवनात होत असलेल्या गर्दीचं काय?
आहे. मी शक्यतो कमी जातो. मी आजच सकाळी माझे आमदार भाऊ आहेत सुनील राऊत आणि माझ्याकडे सकाळी आमदार मिलिंद नार्वेकर आले होते. मी त्यांच्याशी सुद्धा बोललो की मला आतमध्ये जाता येत नव्हतं, माझ्यासारख्या वरिष्ठ खासदाराला मुख्य गेटपासून खुलेआम हमला होता है.
सभी गुंडे इस राज्य के जमा करके बीजेपी में शामिल हो रही है। ये होने के बाद आप क्या उम्मीद करते हैं कि विधानसभा में क्या होगा? ये गुंडों की टोली विधानसभा तक पहुंच गई और मुख्यमंत्री जो गृहमंत्री भी है उसको चैलेंज देकर वहां गैंग वॉर किया। महाराष्ट्र में पहली बार हुआ है कि विधान भवन में अंदर जाकर हथियारबंद लोग हाँ गैंगवॉर करते हैं, एक दूसरे को मारने की कोशिश करते हैं। एनसीपी के एमएलए जितेंद्र आव्हाड की हत्या करने का बहुत बड़ा षड्यंत्र कल था। क्या कर रहे देवेंद्र फडणवीस? किसके लोग थे? जो लोग अंदर घुस गए थे लॉबी में, वो सब हत्या बलात्कार के आरोपी थे, मकोका के आरोपी थे, छूटे हुए। उनके गाड़ी में हथियार थे, कैसे आ गए अंदर ये लोग? तो उसका मतलब आपका गृह मंत्रालय पूरी तरह से फेल है, लॉ एंड ऑर्डर फेल है। महाराष्ट्र फिट केस है राष्ट्रपति शासन के लिए। राष्ट्रपति शासन के लिए महाराष्ट्र फिट केस है। अगर ये हमारी सरकार होती तो यही देवेंद्र फडणवीस दिल्ली में जाकर हंगामा करते कि राष्ट्रपति शासन लगाइए। और आप क्या कर रहे? आत्मचिंतन करिए, क्या हो रहा है महाराष्ट्र में। आप गुंडों की टोली चला रहे हो, ये गुंडा राज बनाया महाराष्ट्र को आपने।
सर, हनी ट्रैप को लेकर लगातार सवाल उठाए जा रहे हैं, तो सरकार इस पर चुप्पी साधे है।
हनी ट्रैप में बीजेपी के लोग फंसे हैं। हनी ट्रैप नासिक में जो चल रहा है, दर दिन लोग सवाल पूछ रहे हैं, नाना पटोले पूछ रहे हैं, अनिल परब, अंबादास दानवे, बड़े बड़े हमारे नेता है, हमारे साथी है, दर दिन सवाल पूछ रहे हैं वहां जाकर, हाँ असेंबली में और काउंसिल में। मुख्यमंत्री जवाब नहीं दे पा रहे, इसलिए कि सब उनके लोग फंसे, उनके अधिकारी, उनके खास टीम फडणवीस के खास लोग अंदर फंसे उसमें, तो जवाब नहीं दे पा रहे। ये हमारी महाराष्ट्र की प्रतिमा हो गई।
राउत साहब, उद्धव ठाकरे कल के दौरे के बारे में बताने वाले क्या?
उद्धव ठाकरे जी दिल्ली में जाएंगे, सभी नेताओं के साथ उनकी बैठक होगी। मैं आपको तारीख जल्दी बता दूंगा।
राऊत साहेब, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असं म्हणतात की त्रिभाषा सूत्र हे लागू होणारच. डॉक्टर नरेंद्र जाधव समितीच्या अहवालाची मुख्यमंत्री प्रतीक्षा करतायत आणि त्यांचं असं म्हणणं आहे की इंग्रजी भाषेला पायघड्या आणि भारतीय भाषांना विरोध करायचा हे सहन केलं जाणार नाही.
बघा, देवेंद्र फडणवीस यांचा अभ्यास कच्चा आहे, ते वकील जरूर आहेत. इंग्रजी भाषा ही जगाची ज्ञानभाषा आहे. तुम्हाला या देशाचं डबकं करायचं असेल तर मग तुम्ही इतर अनेक भाषा आहेत, त्या भाषेमध्ये हा देश चालवा. जगाची ज्ञानभाषा इंग्रजीला कुठेही विरोध होत नाही. जपान आणि चीनने सुद्धा इंग्रजी स्वीकारली आहे महाशय, बरं. आणि हिंदीला कोणी विरोध केलेलाच नाहीये. ते काय सांगतायत? हिंदीला आत्ता मी हिंदीमध्ये बोललो ना, शालेय शिक्षणात हिंदीची सक्ती नको एवढा पुरता मुद्दा मर्यादित आहे. RSSचा अजेंडा आमच्यावर थोपवायचा नाही मिस्टर फडणवीस. इथे मराठी राजभाषा मातृभाषा राहणार.
इंग्रजी राहील. तिसरी भाषा ही आपल्या मर्जीप्रमाणे विद्यार्थी आणि पालकांनी स्वीकारावी, हे आमचं त्रिभाषा सूत्र आहे. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे या दोन प्रमुख नेत्यांनी महाराष्ट्रात येऊन जी जागृती केलेली आहे ती कायम आहे. तुम्ही आगीशी खेळू नका या प्रश्नात आणि आम्हाला धमक्याही देऊ नका, मी लावणारच बरं का. ज्यांनी ज्यांनी महाराष्ट्रामध्ये चवर जोर देऊन धमक्या द्यायचा प्रयत्न केला, करणारच हा, तर तो च आहे ना फार महत्वाचा आहे महाराष्ट्रात. आम्ही बोललो होतो ना, मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र होणारच झाला. तुम्ही नका च लावू आम्हाला, आम्हाला च कुठे लावायचा माहिती आहे.
राऊत साहेब, आणखी एक विषय आहे.
तो त्रिभाषा सूत्र को लेकर फडणवीस ने चैलेंज किया कि वो लाके ही रहेंगे त्रिभाषा सूत्र,
राऊत साहेब,
कौन बोले?
फडणवीस कह रहे थे।
लाकर दिखाइए, लाकर दिखाए, आपका मुख्यमंत्री पद बर्खास्त हो जाएगा. ये महाराष्ट्र है भाई, आप महाराष्ट्र के मुख्यमंत्री हो.
राऊत साहेब, काल.